हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमचं स्वागत करत आहेत अश्विनी ब्लॉग्स आणि रेसिपीजमध्ये आणि कॉमेडीजमध्ये. तर चला आज मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे जे की यूट्यूबबद्दल आणि यूट्यूबच्या व्हिडिओबद्दल. तर तुम्हाला लाँग व्हिडिओ बनवायचे ते कसे बनवायचे ह्याचा नंतर मी करेन, पण सध्या तुम्हाला लाँग व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि तुम्हाला त्याचे thumbnailच येत नाही आहे, तर हा व्हिडिओ कंटिन्यू करत राहा की जिथे तुम्हाला thumbnail कसा बनवायचा आणि आपल्या व्हिडिओला thumbnail कसा लावायचा ते तुम्हाला सांगणार आहे. तर काय होते बऱ्याचदा ताईंना म्हणजे नवीन असेल तर त्यांना thumbnail कसं लावायचं हे माहीत नाही, पण मी आज तुम्हाला खरंच सांगते की मला पण अगोदर माहीत नव्हतं, पण मी माझ्या मला जे काय येते मी ते तुम्हाला सगळं शेअर करणार आहे. पण सध्या तर मी thumbnail कसा लावायचा सगळं महत्त्वाचा टॉपिक तो आहे की मी तुम्हाला thumbnail व्हिडिओला कसा लावायचा ते तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे काही माझ्या नवीन ताईंना आलेले असतात की बाबा हां आणि मी तर व्हिडिओ टाकते, पण असं होतं की माझा व्हिडिओ सर्चिंगमध्ये येत नाही, तर मग का? तर thumbnail जर तुमचं असेल तर काय काय होतं की अशा वेळेस की आपण बाबा एखादी रेसिपीज टाकतो किंवा आपण एखादा लाँग व्हिडिओ टाकला त्याला thumbnail बनवायचं आहे आपल्याला आणि आपण thumbnail नाही टाकला, thumbnailचा एकच फायदा होतो की आपला व्हिडिओ सर्चिंगमध्ये येतो किंवा thumbnail बघूनच हां या व्हिडिओमध्ये ह्या हे आहे की बाबा म्हणून मग ते व्हिडिओ thumbnail click केला जातो आणि व्हिडिओ बघितला जातो. तर असं की आपण असं असं असाय पाहिजे की हां आपण जे बाबा बोलणार आहेत किंवा जे काय असणार आहे ते जर वरती thumbnailवर असेल तरच तुम्ही ते तसं thumbnail टाका, नाहीतर काय होणार की thumbnail एक आणि व्हिडिओ एक अपलोड एक करताय असं नसायला पाहिजे. जे आहे तेच व्हिडिओमध्ये जे आहे तेच तुम्ही thumbnailमध्ये टाका की जेणेकरून ते तुम्हाला thumbnails बघितल्यानंतरच समजलं जातं की बाबा ह्या व्हिडिओमध्ये हे आहे किंवा ही गोष्टी एखादी रेसिपीज आहे की बाबा हा या व्हिडिओमध्ये आज ही रेसिपी आहे. मग ते नंतर म्हणजे कसं होतं आहे की आतमध्ये आपण thumbnail एक टाकू आणि नंतर मग आतमध्ये दुसरंच काहीतरी असो, तर असं नसायला पाहिजे, जे आहे तेच thumbnailमध्ये टाकायचं. तर आता बघा माझा आजचा व्हिडिओ आता असा आहे की thumbnail कसा बनवायचा, तर मीच हा तुम्हाला सांगणार आहे. जर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, मी तुम्हाला thumbnail कसा बनवायचा ते सांगते आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगते, जेणेकरून माझ्या नवीन ताईंना जे काय असेल त्यांना नवीन व्हिडिओची सुरुवात तर केली यूट्यूबची आणि बाबा आपल्याला thumbnail माहीत नाही आणि कधी कधी बऱ्याचदा होतं की कोण सांगतही नाही आहे thumbnail कसा बनवायचा अगर कसं नाही. तर चला मी आज तुम्हाला सांगते, फक्त दोन ॲपची किंवा एक ॲप असेल तरच लागतंय. चला व्हिडिओ कंटिन्यू करत thumbnail कसं बनवायचं ते सांगत आहे. तर आपल्याकडे जर एडिटिंगचं ॲप जे मग तुम्ही कोणतंही ॲप यूज करत असाल तर मी करत आहे इनशॉट ॲप. तर इनशॉट इनशॉट ॲप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन इन्स्टॉल करून घ्या. माझ्याकडे ऑलरेडी आहे तर मी त्यामध्ये तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा इनशॉट ॲप ओपन करायचं, त्यामध्ये व्हिडिओज व्हिडिओज फोटोज आणि कॉलेज असं येतंय. तर मी फोटोवरती क्लिक केलं, त्यामध्ये न्यू असं फोटो घ्यायचा आहे. तर न्यू फोटोमध्ये फोटो इथं सिलेक्ट येते, फोटो सिलेक्ट केला. फोटो सिलेक्ट केल्यानंतर मी इथं फ्रेम केली. तर फ्रेम मी सोळा पॉईंट नाईन वरती, जर असं तुम्हाला जशी फ्रेम पाहिजे तशी करू शकता. मी सोळा पॉईंट नाईन वरती क्लिक केलं आणि नंतर इथं बघू शकताय आपल्याला फोटो साईडला करून कट आउट फोटो करायचा आहे की जेणेकरून त्याला आपल्याला शेप देता येईल. तर तुम्ही कोणत्या प्रकारचं म्हणजे इथं फोटो म्हणजे आपला फक्त फोटोला डिझाईन येते. तर डिझाईन आल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये जायचंय, अशा प्रकारची डिझाईन पाहिजे तर अशी घ्यायची. आता ब्लॅक पाहिजे ब्लॅक, इथं खाली कलर्स पण येतात त्याला, रेड असेल किंवा असं जर म्हणजे थोडंसं लॉंग पण वन साईडनच फक्त पाहिजे किंवा पूर्ण राऊंड शेप पाहिजे किंवा अशी पाहिजे, तर तुम्हाला जो कलर यूज करायचा आहे तो कलर यूज करू शकताय त्यामध्ये बघा. आणि नंतर जे झाल्यानंतर इथं कमी जास्त पण मोठं आणि छोटं लहान असं करू शकताय. आणि इथं नंतर बाणावरती क्लिक करायचं, आपला फोटो इथं क-, कव्हर झालाय. आणि बघा आपण पाहू शकताय, जर तुम्हाला फोटो मोठा करायचा तर मोठाही करू शकताय किंवा आहे तसा ठेवायचा आहे तसा पण ठेवू शकताय. फोटोला छान असं क्रॉप करून घ्यायचंय आणि नंतर बघा क्रॉप केल्यानंतर परत रिटर्न माघारी यायचं आणि इथं कॅनव्हास फिल्टर्स ऍडजस्ट मध्ये दिलंय. तर इथं बॅकग्राऊंड मध्ये जायचंय. बॅकग्राऊंड मध्ये गेल्यानंतर बघा तुम्हाला जे पाठीमागचं बॅकग्राऊंड ठेवायचंय, रेड ब्लॅक जे पाहिजे तसं बॅकग्राऊंड ठेवू शकताय तुम्ही बघा. किंवा तुमच्याच तुमच्या फोटोच ठेवायचं असेल तर ह्याच्यामधून पण येते हा, असं काही नाहीये की म्हणजे तेच पाहिजे. पण अं, इथं मी रेड किंवा इथं खाली जायचं, खाली म्हणजे गर-, दोन शेड मध्ये दिला, ते दोन शेड मध्ये पण यूज करू शकताय, कोणते दोन शेड घेऊ शकताय यामध्ये. किंवा कलर्स मध्ये म्हणजे जे काय डिझाईन वगैरे असेल त्याच्यामध्ये पण हे जे काय जे जे टच करतात ते तसं येतंय. आणि नंतर समजा मग मला आता ह्यामध्ये दोन शेड मध्ये घ्यायचंय तर मी दोन शेड मध्ये घेतलेलं आहे. आणि नंतर क-, बाणावरती क्लिक करायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला फोटोला फिल्टर करायचं असेल किंवा ऍडजस्ट करायचं असेल तर असं फोटो ऍडजस्ट वरती जाऊन तुम्ही त्याला, अं, कमी जास्त ब्राईटनेस पण त्याचा ठेवू शकताय. आणि ब्राईटनेस मी थोडंसं दिलाय लाइटिंग. आणि नंतर इथं बाणावरती टच करायचंय. बाणावरती टच केल्यानंतर आपला फोटो छान असा इथे सेट झालाय. सेट झाल्यानंतर आपल्याला जे काही टेक्स्ट करायचंय, म्हणजे आपल्याला काय जे लिहायचंय त्यामध्ये की आपल्याला कशाबद्दल व्हिडिओ टाकायचं, तर टी असं म्हणजे टेक्स्ट असं ऑप्शन येत आहे, तर तिथं जाऊन क्लिक करा. आणि टेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर मग आपला कीबोर्ड तिथं ऑन होत आहे. कीबोर्ड ऑन झाल्यानंतर आता तुम्ही कोणत्या गोष्टीविषयी तुम्ही मा-, माहिती देणार आहात किंवा काय तुमचा आतमध्ये व्हिडिओ त्यानुसार thumbnail बनवायचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगत आहे thumbnail कसा लावावा किंवा बनवावा. तर मी इथं टाईप करते.
thumbnail कसा लावावा लावावा किंवा बनवावा. तर आता हे टायटल आले तर तुम्ही ह्याला कलर देऊ शकताय कोणतेही. तर इथं कलरचं जेव्हा ऑप्शन आहे त्याच्यावरती बघा, पहिल्यांदा असं केलं तर तुम्हाला जो कलर त्याच्यामध्ये आपल्या फोटोचा बॅकग्राऊंड कसा आहे आणि कलर कसा आहे त्याच्यानुसार तुम्ही इथं त्याचा शेप किंवा तो कलर यूज करू शकताय. बघा याची कमी जास्त हाईट पण करू, म्हणजे कमी जास्त पण करू शकताय एडिट करून. बघा इथं मी हा कलर ठेवलाय. आता समजा ह्याच्यामध्ये तुम्हाला येलो कलर नकोय तर ब्लॅक कलर पण घेऊ घेऊ शकताय. हे का जो पाहिजे तसा तुम्ही तिथं कलर यूज करू शकताय. परत बाणावरती टिक करायचं आणि सेट झाला. तर आता दुसरा आणखीन thumbnail कैसे लगाए, नेल झालंय thumbnail thumbnail कैसे लगाए. तर आता ह्यामध्ये तुम्हाला आणखीन तसंच म्हणजे जसं आपल्याला पाहिजे त्यानुसार कलरवरती जाऊन टिक टच करून तुम्हाला पाहिजे तो आकार मध्ये तुम्हाला टॅपिंग करायचे, ते सेट करून घ्यायचं आहे. पाच मिनिटांमध्ये thumbnail कसा तयार करायचा.
बघा इथे टायटल टाकलं मी, पाच मिनिटांमध्ये thumbnail कसा तयार करायचा. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर द्यायचा आहे, एडिट करून तुम्हाला कोणताही कलर देऊ शकता याला. आता माझा व्हिडिओ आपला एडिटिंग झालेला आहे, तर एक्सपोर्ट करायचं. बघा चेक करायचं काय आपल्यात कोण स्पेलिंग मिस्टेक वगैरे झालंय का ते, आणि सगळं जर झाले असेल तर तुम्ही आता इथे पूर्ण हे सेट वगैरे झालंय. आणि नंतर मग एक्सपोर्ट म्हणून वरती ऑप्शन येते, त्याला क्लिक, इथं ऍड वगैरे येते. तर इथं आता बघा इथं क्रिएट न्यू वगैरे सगळं आपलं झालंय. आता इथून सगळं बॅक घ्यायचंय. बघा आता तुम्ही इथं पुन्हा आपल्या अल्बम मध्ये जाऊ शकताय, बघू शकताय. हो का, माझा इथे thumbnail तयार झालाय. आता तो आपल्याला व्हिडिओला अपलोड करायचा आहे. आपल्या यूट्यूब मध्ये जायचं. यूट्यूब मध्ये गेल्यानंतर आपल्या जो अकाउंट आहे त्या अकाउंट वरती जायचं किंवा यू मध्ये जायचं. यू मधून तुम्ही आपले स्वतःचं अकाउंट ऑन करायचं, त्याच्यामध्ये ते जायचं, इथं सेव्ह करायचंय. आणि नंतर बघा इथं जे पेन्सिलचं बटन दिलंय त्याच्यावर क्लिक करायचं आणि जो आपला आहे तो असा thumbnail डन करायचा. आणि नंतर बघा इथं बघू शकताय, आल्यानंतर तुम्ही पूर्ण आपलं व्हिडिओ अपलोड करू शकताय. नंतर नेक्स्ट करायचं, इथं नेक्स्ट केला की आपला व्हिडिओ अपलोड होतोय. चल चला तर मग जर व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आणखीन यूट्यूब विषयी माहिती पाहिजे असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये करून नक्की सांगा. सो बाय, धन्यवाद.